नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या पण तितक्याच इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत. म्हणजे बघा ना, आपण रोज आंघोळ करतो, स्वच्छता ठेवतो, पण शरीराच्या आतली स्वच्छता म्हणजे खरंच काही गरज आहे का शरीराला आतून अगदी खोलवर जाऊन साफ करायची?
प्रश्न अगदी महत्वाचा आहे. हल्ली आपण ऐकतो ना, डिटॉक्स, क्लिन्झिंग.
हो, खूप फॅड आहे त्याचं.
बरोबर. पण आपल्याकडे म्हणजे भारतात हजारो वर्षांपासून एक पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धत आहे, जी फक्त वरवरचा कचरा नाही काढत, तर शरीरात खोलवर साठलेले विषारी घटक, आयुर्वेद त्याला आम म्हणतो, ते मुळापासून काढते आणि शरीराचं नैसर्गिक बॅलन्स परत आणते.
आणि ती पद्धत म्हणजे पंचकर्म. आज त्यासाठीच आपण डॉक्टर सुनील व्ही जोशी यांचं आयुर्वेद अँड पंचकर्म हे पुस्तक समोर ठेवलंय. यातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरून आपण पंचकर्म समजून घेणार आहोत. आपलं आजचं मिशन काय? तर पंचकर्म म्हणजे काय, ते का करतात, कसं करतात, त्यात काय काय असतं आणि त्याचा आपल्या हेल्थवर काय परिणाम होतो, हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया.
नक्कीच.
हं?
सुरुवात त्या आमपासून करूया. हा शब्द सारखा येतोय आयुर्वेदात. काय आहे हे नक्की आम?
बरोबर. पंचकर्माची गरजच मुळी या आममुळे सुरू होते. सोप्या भाषेत सांगायचं तर आम म्हणजे काय, तर आपल्या शरीरात न पचलेलं अन्न आणि आपल्या मेटाबॉलिझममधून तयार झालेले विषारी चिकट पदार्थ.
अच्छा.
आपली जी पचनशक्ती आहे म्हणजे अग्नी, ती जेव्हा मंदावते ना किंवा कमजोर होते, तेव्हा आपण जे खातो ते पूर्णपणे पचत नाही आणि मग हे अर्धवट पचलेलं विषारी द्रव्य तयार होतं, तेच आम.
आणि हे चिकट असतं म्हणालात?
हो, ते चिकट असतं आणि त्यामुळे काय होतं की ते शरीराच्या अगदी बारीक वाहिन्यांमध्ये, म्हणजे स्रोतस म्हणतात त्यांना, तिथे जाऊन अडकतं. मग शरीराची नॉर्मल कार्य व्हायला अडथळा घेतो.
म्हणजे ते शरीरात असं साठवत जातं आणि मग काय होतं त्यामुळे?
हो, हळूहळू साठत राहतं आणि मग ते आपल्या बॉडीचं जे नॅचरल बॅलन्स आहे ना, त्याच्यावर परिणाम करतं. आयुर्वेद सांगतो की आपलं आरोग्य तीन दोषांवर अवलंबून आहे: वात, पित्त आणि कफ.
ऐकलंय. ज्या आहेत असं म्हणूया, फंडामेंटल बायो एनर्जीज, ज्या आपल्या सगळ्या शारीरिक आणि मानसिक क्रिया कंट्रोल करतात.
बरोबर.
जेव्हा हे आम साठतं तेव्हा ते या दोषांचं संतुलन बिघडवतं. आम काय करतं? दोषांमध्ये मिसळतं, त्यांना अजून जड, अजून चिकट बनवतं. मग ते दोष नीट काम करत नाहीत किंवा चुकीच्या ठिकाणी जाऊन त्रास देतात. आणि ह्याच असंतुलित दोषांमधून आणि आममुळे मग वेगवेगळे आजार सुरू होतात.
म्हणजे हे असं वरवरच्या औषधांनी किंवा तात्पुरत्या उपायांनी जाणारं नाहीये.
अगदी बरोबर पकडलत. आयुर्वेद दोन प्रकारचे उपचार सांगतो, एक शमन आणि दुसरं शोधन.
शमन, शोधन.
शमन म्हणजे काय, तर तात्पुरता आराम देणारे उपचार, जे आजाराची लक्षणं फक्त दाबतात. समजा ताप आला तर तापाचं औषध घेतलं.
बरं.
पण शोधन म्हणजे शरीरात वाढलेले दोष आणि साठलेला आम यांना मुळापासून शरीराबाहेर काढून टाकणं.
एक सखोल शुद्धी प्रक्रिया आणि पंचकर्म हे याच शोधन चिकित्सेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
डॉक्टर जोशींच्या पुस्तकात याबद्दल काही उदाहरणं आहे का? म्हणजे शमन आणि शोधनमधला फरक कळायला.
हो, आहे ना. डॉक्टर जोशींनी त्यांच्या लहानपणीचा एक अनुभव सांगितलाय. त्यांना एक गळू झालं होतं म्हणे, ॲब्सेस.
हं.
खूप त्रास व्हायचा.
हं.
खूप औषधं घेतली, तात्पुरता आराम मिळायचा, पण ते पूर्ण बरं नाही व्हायचं, परत परत यायचा. शेवटी मग आयुर्वेदिक उपचार म्हणून त्यांना त्रिफळा वापरून विरेचन दिलं, जे एक शोधन क्रिया आहे.
अच्छा, विरेचन.
हो, त्याने शरीरातली उष्णता आणि विषारी घटक बाहेर पडले आणि ते गळू मुळापासून बरं झालं, परत कधी उद्भवलंच नाही. यातून कळतो फरक. शमन तात्पुरतं, शोधन मुळापासून. पंचकर्माचा उद्देश हाच आहे. फक्त डायजेस्टिव्ह ट्रॅक्ट नाही, तर शरीराच्या खोलवरच्या टिश्यूजमध्ये, स्रोतांमध्ये चिकटलेला आम बाहेर काढणं.
बापरे, हे ऐकून तर पंचकर्म खूपच डिटेल प्रक्रिया वाटते. ही एकदमच करतात की याचे काही टप्पे वगैरे असतात?
नाही नाही, एकदम नाही. ही खूप प्लॅन्ड, सिस्टमॅटिक प्रक्रिया आहे. आणि हो, याचे मुख्य तीन टप्पे आहेत.
तीन टप्पे?
हो. कोणते? पहिला म्हणजे पूर्वकर्म, म्हणजे मुख्य शुद्धिक्रियेसाठी बॉडीला तयार करणं, प्रेपरेशन.
ओके.
दुसरा म्हणजे प्रधान कर्म, म्हणजे ज्या प्रत्यक्ष पाच शुद्धिक्रिया आहेत त्या.
The main procedures.
आणि तिसरा पश्चात कर्म, म्हणजे शुद्धीनंतर शरीराची शक्ती, विशेषतः पचनशक्ती हळूहळू परत आणणं आणि बॉडीचं रिज्युमिनेशन करणं.
बरं.
आणि यात आहे ना, पूर्वकर्माचं महत्त्व खूप जास्त आहे. विचार करा, भांड्यात काहीतरी चिकटलेलं असेल तर ते आधी भिजवून सैल करावं लागतं ना, मगच ते निघतं.
बरोबर.
तसंच शरीरातलं आम आणि दोष त्यांना आधी सैल करून पचन मार्गात आणावा लागतो, नाहीतर ते बाहेर कसे निघणार? म्हणून योग्य तयारी फार महत्वाची आहे.
तर मग या पूर्वकर्मामध्ये, म्हणजे तयारीमध्ये नक्की काय करतात?
पूर्वकर्मात दोन मुख्य आणि खूप महत्वाच्या प्रक्रिया आहेत. एक स्नेहन आणि दुसरा स्वेदन.
स्नेहन म्हणजे तेल लावणं वगैरे, स्निग्ध करणं.
हो, अगदी बरोबर. स्नेहन म्हणजे शरीराला स्निग्ध करणं, ओलिएशन. हे दोन प्रकारे करतात, बाहेरून आणि आतून. बाहेरून म्हणजे पूर्ण बॉडीला विशिष्ट औषधी तेलांनी खोलवर मसाज करतात, जसं तिळाचं तेल किंवा बला तेल, महानारायण तेल.
हं.
आणि अभ्यंतर स्नेहन म्हणजे आतून व्यक्तीची प्रकृती आणि आजार बघून ठरलेल्या प्रमाणात औषधी तूप किंवा तेल प्यायला देतात. डॉक्टर जोशींच्या पुस्तकात उदाहरण आहे तिक्त घृत, म्हणजे कडू वनस्पतींपासून बनवलेलं तूप. ते स्किन प्रॉब्लेम्स किंवा पित्तासाठी वापरतात.
अच्छा.
या दोन्ही स्नेहांचा उद्देश काय?
तर शरीरात खोलवर अगदी पेशींपर्यंत चिकटून बसलेला आम आणि दोष त्यांना सैल करणं, लूजन करणं. तेल किंवा तुपामुळे तो चिकटपणा कमी होतो आणि आम जागेवरून सुटायला लागतो.
आणि स्नेहनंतर मग स्वेदन, त्याचा काय रोल आहे?
स्नेहन करून आम सैल झाला की मग येतं स्वेदन, म्हणजे शरीराला वाफ देणं किंवा गरम शेक देणं, फॉर्मेंटेशन किंवा सुडेशन.
म्हणजे स्टीम बाथसारखं.
हो, स्टीम बाथ आहे किंवा पानांची पोटली करून त्यांनी शेक देतात, पत्रपिंड स्वेद म्हणतात त्याला. या उष्णतेमुळे काय होतं, शरीरातल्या ज्या बारीक सारीक वाहिन्या आहेत म्हणजे स्रोतस, त्या प्रसरण पावतात, एक्सपॅन्ड होतात. जसं उष्णतेने काही गोठलेलं वितळतं ना, तसं स्नेहनने सैल झालेला आम आणि दोष वितळतात किंवा अजून मोकळे होतात आणि मग ते आपल्या मूळ जागेवरून सुटून मुख्य पचन मार्गात येतात, म्हणजे कोष्ठात, गॅस्ट्रोइंटेस्टायनल ट्रॅक्टमध्ये. तिथून मग त्यांना प्रधान कर्माने बाहेर काढणं सोपं जातं.
अच्छा, म्हणजे स्नेहन सैल करतं आणि स्वेदन त्याला पचन मार्गात आणतं.
बरोबर.
अगदी बरोबर.
परफेक्ट. स्नेहन loosens, Swedan mobilizes it to the GI tract.
वा, म्हणजे ही तयारीची प्रक्रियाच किती विचारपूर्वक केलेली आहे. या काळात खाण्यापिण्याचे पण काही नियम असतात का?
हो, नक्कीच. पूर्वकर्मच्या काळात आणि खरं तर पूर्ण पंचकर्म चालू असतानाच आहारावर खूप लक्ष द्यावं लागतं. पचनशक्तीवर अजिबात ताण येऊ नये म्हणून एकदम हलका, ताजा, गरम आहार घ्यायला सांगतात. डॉक्टर जोशींच्या पुस्तकात खिचडीचा खास उल्लेख आहे. खिचडी.
हो, खिचडी.
तांदूळ आणि मूगडाळीची, कमी मसाले घालून केलेली, पचायला एकदम सोपी. आणि यासोबत भरपूर विश्रांती, हेही तितकंच महत्वाचं. कारण शरीर जेव्हा रेस्टमध्ये असतं तेव्हा ते आपली सगळी एनर्जी शुद्धी प्रक्रियेवर फोकस करू शकतं. धावपळ, स्ट्रेस टाळायला सांगतात.
उत्तम. चांगली तयारी झाली की मग येतात मुख्य क्रिया, प्रधान कर्म, ज्याला आपण पंचकर्म म्हणतो. या पाच क्रिया कोणत्या आहेत मग?
बरोबर. पूर्वकर्मानंतर बॉडी रेडी झाली की प्रधान कर्म सुरू होता. पंच म्हणजे पाच, कर्म म्हणजे क्रिया. या पाच मुख्य क्रिया काय करतात तर शरीरात साठवलेले आणि पूर्वकर्माने सैल होऊन पचन मार्गात आलेले दोष आणि आम यांना त्यांच्या नैसर्गिक मार्गाने शरीराबाहेर काढायला मदत करतात. कोणती क्रिया करायची हे त्या व्यक्तीची प्रकृती, आजार, कोणता दोष वाढलाय यावर ठरतं.
ओके, यातली पहिली कोणती?
पहिली आहे वमन, वमना. ही शरीराच्या वरच्या भागातले दोष बाहेर काढण्याची प्रक्रिया आहे. अपर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट, पोट वगैरे. यात काही औषधी काढे किंवा दूध प्यायला देऊन उलटी करवतात, एमेसिस. यामुळे मुख्यत्वे वाढलेला कफ दोष आणि त्याच्याशी संबंधित आम बाहेर पडतो.
कफदोषासाठी.
हो, हे विशेषतः ज्यांना श्वसनाचे त्रास आहेत, म्हणजे दमा, खूप जुनाट खोकला किंवा काही त्वचारोग जसे इसब, सोरॅसिस, किंवा कफामुळे होणारे इतर त्रास, त्यांच्यासाठी खूप उपयोगी आहे. ऐकायला कदाचित थोडं त्रासदायक वाटेल.
हो, थोडं वाटतं खरं.
पण चांगल्या वैद्याच्या देखरेखीखाली योग्य तयारीनंतर केलं तर तेवढं त्रासदायक नसतं. उलट नंतर खूप हलकं वाटतं. डॉक्टर जोशींनी पुस्तकात लिहिलंय की वमनाने अनेक वर्षांचे अस्थमा आणि स्किन प्रॉब्लेम्स कसे बरे झाले.
अच्छा, हे झालं कफदोषासाठी वमन. मग पित्तदोषासाठी काय?
पित्तदोषासाठी दुसरी क्रिया आहे विरेचना.
विरेचना.
यात औषधी वनस्पतींपासून बनवलेलं जुलाबाचं औषध देतात.
प्युर्गेटिव्ह.
यामुळे काय होतं, पित्तदोष आणि त्याच्याशी जोडलेला आम शरीराच्या मधल्या भागातून, म्हणजे लहान आतडं, लिव्हर, गॉल ब्लॅडर, तिथून शौचावाटे बाहेर काढला जातो. पित्ताचे त्रास असतात ना, जसं ॲसिडिटी, स्किनवर पुरळ येणं, जळजळ होणं, लिव्हरचे काही प्रॉब्लेम्स, यासाठी विरेचन खूप इफेक्टिव्ह आहे.
आणि तिसरी क्रिया? ऐकलंय की ती खूपच महत्वाची मानली जाते आयुर्वेदात.
तुम्ही बस्तीबद्दल बोलताय बहुतेक.
हो, बस्ती.
आणि ते अगदी खरं आहे. बस्ती ही तिसरी क्रिया आहे आणि आयुर्वेद तिला खूप जास्त महत्त्व देतो. यात गुदद्वारामार्फत म्हणजे रेक्टल रूटने औषधी काढ्यांची अनिमा देतात, त्याला निरूह बस्ती म्हणतात, किंवा औषधी तेल किंवा तुपाची अनिमा देतात, त्याला अनुवासन बस्ती म्हणतात. बस्ती मुख्यत्वे वाढलेला वात दोषाला आणि त्याच्या आमाला मोठ्या आतड्यातून बाहेर काढते.
पण ही इतकी महत्वाची का?
याचं कारण असं आहे की आयुर्वेदाचे जे महान आचार्य आहेत चरक, त्यांच्या मते पंचकर्माचा अर्ध्याहून जास्त फायदा एकट्या बस्तीमुळे मिळतो.
अरे वा, अर्ध्याहून जास्त?
हो, कारण वातदोष जो आहे ना, तो आपल्या शरीरातल्या सगळ्या हालचालींना कंट्रोल करतो, अगदी पित्त आणि कफ यांच्या कामांना सुद्धा. आणि मोठ्या आतड्यात वाताचं मुख्य ठिकाण आहे. त्यामुळे बस्ती थेट वाताच्या मुळावर काम करते आणि शरीरातल्या बऱ्याच क्रियांचं संतुलन साधायला मदत करते. म्हणूनच वाताचे जेवढे आजार आहेत, म्हणजे सांधेदुखी, कंबरदुखी, नर्व्हस सिस्टमचे प्रॉब्लेम्स, कॉन्स्टिपेशन, एवढंच नाही तर काही बस्ती शरीराला पोषण पण देतात. नरिशिंग इफेक्ट असतो त्यांचा.
वाह, बस्तीचं महत्त्व खरंच खूप मोठं दिसतंय. चौथी क्रिया कोणती मग?
चौथी आहे नस्य. नस्य यात नाकात औषधी तेल, तूप किंवा कधीकधी चूर्ण टाकतात. नॅझल ॲडमिनिस्ट्रेशन.
नाकात? कशासाठी?
याचा उद्देश असतो डोके आणि मानेच्या वरच्या भागातले दोष काढणं, विशेषतः सायनसमधले, मुख्यत्वे कफ दोष आणि आम. आयुर्वेदात नाकाला शिरसोद्वारम म्हणजे मेंदूचा दार म्हटलंय.
अच्छा, मेंदूचं दार.
हो, त्यामुळे नस्य फक्त सायनस, डोकेदुखी, मानेचे त्रास यासाठीच नाही, तर ते थेट ब्रेन आणि नर्व्हस सिस्टमवर पण चांगलं काम करतं.
डॉक्टर जोशींनी पुस्तकात जुनाट सायनस आणि मायग्रेनसाठी नस्य कसं यशस्वी ठरलं याचे अनुभव लिहिले आहेत. याने मेमरी, कॉन्सन्ट्रेशन वाढायला पण मदत होते असं मानतात.
इंटरेस्टिंग. आणि पाचवी शेवटची क्रिया?
पाचवी आहे रक्तमोक्षण.
रक्तमोक्षणा.
म्हणजे ब्लड लेटिंग. यात शरीरातलं थोडंसं दूषित रक्त बाहेर काढतात, अगदी थोडं. हे मुख्यत्वे रक्तातली अशुद्धी किंवा वाढलेल्या पित्तामुळे होणारे आजार, विशेषतः काही प्रकारचे स्किन डिझिजेस ज्यात इन्फ्लमेशन किंवा टॉक्झिसिटी आहे, किंवा जळवात, गाऊट किंवा एखाद्या जागेवरची सूज कमी करायला वापरतात. यासाठी जळू लावतात, लीच थेरपी, किंवा मग सुईने रक्त काढतात. आयुर्वेदाचे दुसरे महान आचार्य सुश्रुत, जे सर्जरीचे जनक मानले जातात, त्यांनी रक्तमोक्षणाला पंचकर्मात विशेष महत्त्व दिले.
हो, सुश्रुताचार्य. पंचकर्माचा पूर्ण फायदा मिळायला आणि तो टिकायला काय करतात?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे. पंचकर्म झालं की लगेच नॉर्मल रुटीन सुरू नाही करता येत. शुद्धी प्रक्रिया झाल्यावर शरीर आणि विशेषतः पचनशक्ती म्हणजे अग्नी खूप नाजूक झालेला असतो, सेन्सिटिव्ह असतो. त्याला हळूहळू नॉर्मलवर आणणं खूप गरजेचं आहे. हा पंचकर्माचा तिसरा आणि तितकाच महत्वाचा टप्पा आहे, पश्चातकर्म. पश्चातकर्म म्हणजे उपचारानंतरची काळजी.
अच्छा, यात नक्की काय काय येतं?
पश्चातकर्मातला सगळ्यात महत्वाचा भाग आहे संसर्जन क्रम. संसर्जन क्रमा ही एक खास डाएट प्लॅन आहे, पंचकर्मानंतर जी पचनशक्ती मंदावलेली असते तिला हळूहळू परत वाढवण्यासाठी. जसं आपण विझलेला किंवा मंद झालेला अग्नी हळूहळू थोडा थोडं इंधन टाकून परत पेटवतो ना, तशीच ही प्रक्रिया आहे.
हां, बरोबर.
सुरुवात एकदम पातळ तांदळाच्या पेजेपासून होते, जी पचायला सगळ्यात हलकी. मग थोडी घट्ट पेज किंवा पातळ खिचडी, पेया, मग मुगाचं कढण, युषा आणि मग हळूहळू नॉर्मल पण पचायला हलक्या आहाराकडे येतात, जसं की घट्ट खिचडी. हा क्रम साधारण 3 ते 7 दिवसांचा असू शकतो. कोणतं कर्म केलंय आणि त्या व्यक्तीची पचनशक्ती कशी आहे यावर ते ठरतं. या क्रमाने पचनशक्तीवर काही ताण येत नाही आणि ती सेफली नॉर्मल होते. जर हा क्रम नाही पाळला तर पंचकर्माचा फायदा तर मिळतो नाहीच, उलट अपचनासारखे त्रास होऊ शकतात.
म्हणजे आहाराचे महत्त्व खूप आहे नंतर पण. या व्यतिरिक्त अजून काही पथ्य किंवा उपचार असतात का?
हो, संसर्जन क्रमासोबतच काही काळ शारीरिक आणि मानसिक विश्रांती पण गरजेची आहे. जास्त दगदग, प्रवास, दिवसा झोपणं, रात्री जागणं, खूप बोलणं, खूप थंड किंवा गरम वातावरणात जाणं या गोष्टी टाळायला सांगतात. हळूहळू नॉर्मल रुटीनमध्ये यायचं असतं. आणि पश्चात कर्माचा अजून एक खूप महत्वाचा आणि फायद्याचा भाग म्हणजे रसायन चिकित्सा, रसायना.
रसायन चिकित्सा म्हणजे काय नक्की?
रसायन म्हणजे काय, तर जे शरीराचे धातू, टिश्यूज आणि प्रतिकारक शक्ती, इम्युनिटी वाढवतं, शरीराचं पोषण आणि पुनरुज्जीवन म्हणजे रिज्युव्हेनेशन करतं. पंचकर्मानंतर शरीर कसं एकदम शुद्ध झालेलं असतं ना, त्यामुळे या अवस्थेत जर रसायन औषधं घेतली तर त्याचा परिणाम खूप चांगला मिळतो.
हो.
ही औषधं शरीरातल्या प्रत्येक पेशीपर्यंत जाऊन त्यांना ताकद देतात, तारुण्य टिकवतात आणि आजारांना दूर ठेवायला मदत करतात. डॉक्टर जोशींच्या पुस्तकात अश्वगंधा, शतावरी, ब्राह्मी, आवळा, च्यवनप्राश अशा अनेक वनस्पती आणि फॉर्म्युलेशन्सचा उल्लेख रसायन म्हणून आहे. ही चिकित्सा पंचकर्माचे फायदे जास्त काळ टिकवायला आणि ओव्हरऑल हेल्थ सुधारायला खूप मदत करते.
अरे वा, म्हणजे पंचकर्म ही काही फक्त एक तात्पुरती साफसफाईची प्रक्रिया नाहीये, तर शरीराला मुळापासून शुद्ध करून, पचनशक्ती सुधारून आणि मग रसायन चिकित्सेने शरीराचं पोषण करून एक प्रकारे नवसंजीवनी देणारी खूप सखोल, कंप्लीट आणि शास्त्रीय पद्धत आहे. हे फक्त आजार बरे करण्यासाठीच नाही, तर निरोगी माणसाने पण आपलं आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी करावं असं वाटतंय.
अगदी बरोबर. पंचकर्माचा उद्देश फक्त रोग घालवणं नाहीये, तर आरोग्य टिकवणं, प्रिव्हेन्शन ऑफ डिझीज आणि ते वाढवणं, प्रमोशन ऑफ हेल्थ हा सुद्धा आहे. यात शरीरातले टॉक्सिन्स म्हणजे आम बाहेर काढणं आणि बिघडलेल्या दोषांना बॅलन्स करणं यावर भर असतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्वाचं आहे. पंचकर्म ही खूप पर्सनलाइज्ड चिकित्सा आहे, हायली पर्सनलाइज्ड.
प्रत्येकासाठी वेगळी.
हो, प्रत्येकासाठी सारखी नसते. ती त्या व्यक्तीची मूळ प्रकृती काय आहे, सध्या काय त्रास आहे, वय, ऋतू, लाईफस्टाईल, शारीरिक मानसिक ताकद हे सगळं बघून एका अनुभवी आणि तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरच्या मार्गदर्शनाखालीच करायला हवी. डॉक्टर जोशींच्या पुस्तकातूनही हेच स्पष्ट होतं की ही फक्त पारंपरिक नाही, तर एक सायंटिफिक आणि अनुभवावर आधारित उपचार पद्धती आहे, ज्याचे नक्की फायदे आहेत, पण ती योग्य पद्धतीनेच केली पाहिजे.
निश्चितच. आजच्या या चर्चेतून पंचकर्माकडे बघण्याचा एक अगदी नवीन दृष्टिकोन मिळाला. फक्त वरवरची स्वच्छता किंवा तात्पुरता आराम यापेक्षा कितीतरी जास्त खोल आणि लाँग टर्म इफेक्ट करणारी ही पद्धत आहे.
आणि आता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार. आपण सहसा आपल्या शरीराच्या बाहेरच्या स्वच्छतेची खूप काळजी घेतो, नाही का? पण शरीराच्या आत खोलवर जे विषारी घटक साठतात, सूक्ष्म लेवलवर जे बदल होतात, त्याबद्दल आपण किती जागरूक असतो? आपल्या नेहमीच्या स्वच्छतेपलीकडे जाऊन या खोलवरच्या शुद्धीकरणाच्या गरजेबद्दलची ही जी हजारो वर्षांपासूनची समज आहे, ती आपल्या दीर्घकालीन आरोग्याकडे आणि आपल्या जीवनशैलीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकेल, यावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासह, नवीन माहितीसह. धन्यवाद.